आणि यानंतर पुढची पावसासंदर्भातली एक बातमी पाहूयात. राज्यामध्ये सर्वदूर पाऊस होतोय. मराठवाड्यात ऐतिहासिक अशी पूरपरिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीमध्ये सरकारच्या मदतीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असतं. त्यातही एनडीआरएफच्या निकषानुसार मदत केली जाईल अशी घोषणा ही सरकारकडून वेळोवेळी केली जाते. इतकंच नाही तर गरज पडली तर निकष बाजूला ठेवून मदत करू असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं. असं असलं तरी देखील केंद्राचे निकष हे कायम असतात. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसला राज्य सरकारनं शासन आदेश प्रसारित करून आपत्कालीन परिस्थितीमध्ये द्यायच्या मदतीचे दोन हजार सव्वीस पर्यंतचे दर हे निश्चित केले. केंद्र सरकारच्या नैसर्गिक आपत्ती निकषाच्या धर्तीवरती हे दर निश्चित करण्यात आले. कोणते आहेत हे निकष पाहूयात आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आपत्कालीन परिस्थितीतील मदतीचे दर हे निश्चित करण्यात आलेले आहेत. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून ते जाणून घेऊयात. तर जमीन खरवडणे आणि अल्पभूधारक शेतकरी यांच्यासाठी पाच ते सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर इतकं अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर शेतजमिनीवरती तीन इंचांपेक्षा जास्त गाळ आला तर दोन हजार दोनशे ते अठरा हजार रुपये इतकं प्रति हेक्टर अनुदान मिळेल. त्याचबरोबर शेती पिकं आणि फळं पिकं कोरडवाहू क्षेत्र असेल तर आठ हजार पाचशे इतके रुपये प्रति हेक्टर मिळतील. त्याचबरोबर शेती पिकं, फळपिकं यांचं सिंचन क्षेत्र असेल तर सतरा हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर दुधाळ जनावरं ही दगावलेली असतील तर सदतीस हजार पाचशे रुपये असा निकष आहे. यामध्ये जर बैल दगावलेला असेल तर तीन तर बत्तीस हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर वासरू, खेचर, शिंगरू, गाढव दगावलेला असेल तर वीस हजार रुपये. बकरी शेळी असेल तर चार हजार रुपये. त्याचबरोबर कोंबड्या असतील तर शंभर रुपये. पक्क घर जर पडलं असेल तर एक लाख वीस हजार रुपयांचा निकष लावण्यात आलेला आहे. डोंगरी भागातील कच्चं घर पडलेलं असेल तर एक लाख तीस हजार रुपये मिळतील. त्याचबरोबर पक्क्या घराचं जर नुकसान झालेलं असेल तर सहा हजार पाचशे रुपये. कच्च्या घराचं नुकसान झालेलं असेल तर साडेचार हजार रुपये. हे काही केंद्राच्या नैसर्गिक आपत्तीचे निकष आहेत. जर झोपडी पडलेली असेल तर आठ हजार रुपयाचा निकष आहे. त्याचबरोबर पुरामध्ये मनुष्याची जीवितहानी झालेली असेल तर चार लाख रुपये मिळणार आहेत.